नमस्कार मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात ज्याला रॉकेट म्हणून ओळख जात असा घोटकरांचा छोटा सर्जा. सर्जा गेले बरेच मैदाने, बरेच दिवस झाला मैदानात दिसत नव्हता आणि संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडला नेमकं काय घडलं आहे. तर मित्रांनो, एक छोटासा वाद चालू होता जे सर्जाचे सर्जा मुंबईकडे ज्यांच्याकडे आहे त्यांच्यात आणि दर्जा यायचे असे दोन्ही मालकांच्यात वाद होता ना की सर्जा कोणाचा, ते कोण म्हणत होतं करार केला, कोण म्हणत होतं खरेदी केलं आहे, असा किरकोळ वाद चालू होता. आणि तो अखेर वाद काल संघटनेनं मिटवला आहे आणि नक्कीच आता सर्जा इथून पुढे आपल्या मैदानाला दिसेल. कोणत्या मैदानात दिसेल तर आता सध्याला तरी 7 ते 8 दिवस मैदान कॅन्सल झाले आहेत. नक्कीच कोणत्या मैदानात पळेल, कोणासोबत पळेल याची आपण अपडेट देऊयाच. पण मित्रांनो, अजून एक प्रश्न उरला की सर्जा नक्की कोणाचा? तर संघटनेसोबत मीटिंग चालू असताना त्या दोन्ही मालकांनी सांगितले की इथून पुढे आम्ही दोघी भावाभावासारखं मैदानात राहील, सोबतच राहू, कोणताही वाद करणार नाही. त्यामुळे नक्कीच घाटावरती आला तर दर्जा इकडे ज्यांच्याकडे आधी होता ते तिथे राहील आणि मुंबईला गेला तर नाना प्रधान यांच्याकडे राहील. असंच बघूया, नक्कीच दोघात असेल माल. नेमका फिक्स मालक कोणाचा, मालक कोण हे सांगितलं नाही, पण नक्कीच दोघाकडे पण राहील असं त्यांनी मीटिंगमध्ये सांगितलं आहे. बघूया काही घडून मित्रांनो, फक्त सर्जा मैदानात दिसला पाहिजे, कारण या बैलगाडी क्षेत्रात आत्ताच्या घडीत तरी सर्जासारखं स्पीड कोणाच नाही आहे. वेगाचा वेगाचा दर्जा म्हणजेच घोटकांचा सर्जा अशी त्याची ओळख आहे बैलगाडी क्षेत्रात रॉकेट म्हणून. चालतं मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तरीसुद्धा तुम्हाला काय वाटतं सर्जा नेमकं कोणाचा हे कमेंट करून नक्कीच सांगा.